अलकाज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण पनीर भुर्जी बनवणार आहोत फाटलेल्या दुधापासून. हे फाटलेलं दूध आहे 1 लिटर, त्याचं पनीर काढून घेतलं आहे. टोमॅटो बारीक कापलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, कांदा 5-6 मोठे बारीक कट करून घेतलेले. करूया पनीर भुर्जी. जिरा मोहरी तडतडून घेऊया. लगेच आपला कट केलेला कांदा त्याच्यामध्ये ना हळद टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया, चटणी टाकूया, लाल तिखट एकदा परतून घेऊया. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया, आपलं पनीर टाकूया. कोथिंबीर टाकूया. 5 मिनिटं परतून घेऊया. अशा पद्धतीने आपली पनीर भुर्जी तयार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.